प्राथमिक आरोग्य केंद्र ढेकवद येथे एसडीएम अंजली शर्मा यांची पाहणी. नंदुरबार तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र ढेकवद येथे उपविभागीय अधिकारी श्रीमती अंजली शर्मा यांनी पाहणी केली. या पाहणी दरम्यान नागरिकांना वेळेत आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा मिळत आहेत का याची तपासणी करण्यात आली. तपासणीत पुढील मुद्दे अधोरेखित झाले. औषधांचा पुरवठा. केंद्रात आवश्यक औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध असून त्याच्या नोंदी व्यवस्थित पद्धतीने ठेवण्यात आल्या आहेत. स्वच्छता व सुविधा. केंद्रातील स्वच्छता स्थिती समाधानकारक आहे. पाणी, वीज आणि अपशिष्ट व्यवस्थापनाची स्थिती चांगली असल्याचे आढळले. आरोग्य नियमांचे पालन. रुग्ण नोंदणी आणि अहवाल व्यवस्थापन व्यवस्थितपणे करण्यात येत आहे. काही वैद्यकीय उपकरणांची वेळेवर देखभाल होणे आवश्यक असल्याचे निरीक्षण करून त्याबाबत तत्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.